भारताचे बावनवे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी शपथ घेतल्यानंतर त्यांच्या आईला पत्रकारांनी प्रश्न विचारले, येणारी निवडणूक ही E V एमद्वारे घ्यावी की बॅलेट पेपरवर व इतरही काही प्रश्न. पहा त्या काय म्हणाल्या.
तो तसा निर्णय अं, गवई साहेबांनी द्यावा.
नाही, निर्णय काय घ्यावा हे सांगायला मी आई नाही आहे. मी आई आहे ते वेगळे आहे. तो त्या चेअरवर बसल्यानंतर त्याला योग्य वाटले ते तो निर्णय घेईलच. परंतु मी एक सामान्य स्त्री म्हणून एक लोक जे भगवान बुद्धाने लोक ह्या शब्दावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये त्या लोकांनाच केंद्रबिंदू ठेवलेलं आहे. तर लोकांना लोक एक लोकांमधील एक व्यक्ती म्हणून मी तर साहजिक आहे, मला काय वाटणार हे तुम्हालाही माहीत आहे. तर त्यामुळे मला सांगण्याच्या ऐवजी तुम्हाला माहीत आहे, परंतु तुमची जर इच्छाच असेल तर बॅलेट पेपर हे केव्हाही चांगले आहेत आणि आधी बॅलेट पेपरच चालायचे. परंतु मी ह्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये फार कमी आहे, कारण मी आधीच सांगितलं की मी सर्वप्रथम हाऊस वाईफ आहे. येणाऱ्या जाणाऱ्याचं साहेबांना म्हणजे साहेबांचे मान उंचावेल किंवा साहेबांना आनंद वाटेल असं येणाऱ्या जाणाऱ्याची आयुष्यभर सेवा केली.
हे लहानपण तर सर्वसाधारण साधारण जे लोक राहतात त्याप्रमाणेच होतं, परंतु परिस्थिती काही फार चांगली नव्हती आणि इतकी काही वाईटही नव्हती. परंतु पाच सहा माणसाच्या, सात आठ माणसाच्या जेवणामध्ये जर तुम्ही पंधरा वीस लोक जर जीव घालत असाल तर ती भाजी कशी होत असेल तर तुम्हीच विचार करा. तर अशा याच्यामध्ये त्यामुळे असं एक वातावरण होतं, कारण स्वयंपाक ही गोष्ट महत्वाची आहे. सगळ्यांना खाऊ पिऊ घालणं हे तर आलंच. घर म्हटल्यानंतर पहिल्यांदा हॉस्पिटलची मग ती शिरापुरी खाऊन करून खाऊ घाला तुम्ही, की चटणी वगैरे खाऊ घाला, करून प्रेमाने आलेल्या लोकांची सरबराई करणं, त्यांना प्रेमाने वागणूक देणं, ते एवढं एक सामान्य कुटुंबासारखी आमच्या घरातील वागणूक होती आणि तोच इम्पॅक्ट ह्या तिन्ही मुलावर पडला. देशाच्या दृष्टीने विचार केला तर जेव्हा तो वकील होता तेव्हा त्याला जेव्हा ऑफर आली होती न्यायाधीशाची, तेव्हा दो दोघं बापलेकांमध्ये चर्चा झाली की वकिली करावी की जज हे ऑफर स्वीकारायची. परंतु दोघं बापलेकांनी जेव्हा चर्चा केली तेव्हा निष्पन्न असं निघालं की वकिली केली तर पैसा खूप कमावला जाईल, पैसा खूप मिळेल, परंतु जर जज झाला तर देशाला न्याय देता येईल. आणि म्हणून दोघांनी चर्चा करून जज झालं पाहिजे आणि लोकांना न्याय दिला पाहिजे हे ठरवलं. आणि तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहीत आहे, मी तर हाऊसवाईफ आहे, परंतु तुम्ही पत्रकार त्याच्यात असल्यामुळे वर्तमानपत्रामध्येही बरंचसं आलेलं आहे की त्यांनी देशाच्या हितासाठी आणि लोकाभिमुख लोकांच्या कल्याणासाठी जे जे निर्णय दिलेले आहेत ते पत्रकारितेने छापून दिलेले आहेतच, त्यामुळे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.